नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. जिवाळा. राज आणि समृद्धी यांचं प्रेमविवाह. लग्न करून राज समृद्धीला घेऊन घरी आला. शैलाताईंना जबरदस्त धक्का बसला. राज एकुलता एक मुलगा. माधवरावांच्या मृत्यूनंतर त्यांनीच त्याला लहानाचे मोठे केले. आज राज इंजिनियर झाला. शिक्षणासाठी पेंगेस म्हणून राहत होता. डबे देणाऱ्या काकूंची समृद्धी त्याला आवडली. समृद्धी नावाप्रमाणेच गोड, गोबऱ्या गालाची, घाऱ्या डोळ्याची, छान स्टेप कट केलेली आणि फक्त अठरा वर्षाची तरुणी होती. ते खळखळणारे हास्य आणि सळसळणारे तारुण्य यावर राज पागल झाला होता. राज पण स्मार्ट, हरहुन्नरी आणि बोल घेवडा, त्यामुळे समृद्धी पण त्याच्यात गुंतली. परंतु जाती धर्माचे नसल्यामुळे दोन्ही घरचे विरोधात. शैलाताई अत्यंत करारी, शिस्तीच्या, देवधर्मी, एम ए बी एड झालेल्या आणि नामवंत शाळेत मुख्याध्यापिका होत्या. त्यांना हे अजिबात पटले नाही. फक्त तमाशा करणे त्यांच्या रक्तातच नव्हते. दो त्यांनी दोघांना घरात येऊ दिले, औक्षण केले, गोडधोड खाऊ घातले आणि सायंकाळी राजला समज दिली की तू आता बराच मोठा झाला आहेस, तुला माझी गरज नाही, तुला जिथे राहायचंय तिथे तू राहू शकतोस. राजला आईची करारी स्वभाव माहीत होता. ते दोघेही बाहेर पडले आणि भाड्याच्या घरात राहत होते. छान सुरू होता त्यांचा संसार. एक मुलगा पण झाला. त्यांना वाटले आता तरी आई विसरेल, पण शैलाताई फक्त एकदा बारशाला आल्या, बाळंत विडा दिला, बाळाचा पापा घेतला आणि निघून गेला. दिवस जात होते. शैलाताईंनी स्वतःला समाजसेवेमध्ये झोकून दिले. राज समृद्धीचा संसार ही फुलला होता. राजने जॉब स्विच करून दुसरी कंपनी जॉईन केली. अशातच कोरोनाचे सावट आले. लोकांचे कामधंदे बंद व्हायला लागले. नोकर कपातीमध्ये राजच्या नोकरीवर गदा आला. राज हुशार होता, अनुभव होता, दुसरीकडे नोकरी मिळाली असती, पण लॉकडाऊन आणि कोरोनामुळे कुठेच नोकरी मिळेना आणि समृद्धी दुसऱ्यांदा गरोदर होती. या सगळ्यामध्ये समृद्धीचे ब्लड प्रेशर खूप वाढून गेले गेले आणि तिला दवाखान्यात ॲडमिट करावे लागले. असे म्हणतात, संकट येतात तेव्हा संकटाची मालिका येते. दे माय धरणे ठाय अशी अवस्था होऊन जाते. अगदी वेळेवरती समृद्धी कोरोना पॉझिटिव्ह आली. सिझेरियन करायला लागले. बाळाला सुद्धा वेगळे ठेवावे लागले. बरेच दिवस दवाखान्यात ॲडमिट असल्यामुळे बिल भरपूर झाले. समृद्धीच्या माहेरचे लोक नातवाच्या जन्मानंतर निवळले होते. येणे जाणे सुरू होते, पण त्यांची परिस्थिती पण अतिच असामान्य होती आणि कोरोनाचा काळ असल्यामुळे येणं पण कठीण होते. दवाखान्यात समृद्धी नुसती रडत बसायची. घरी राजसुद्धा हवालदिल झाला होता. शैलाबाईंचाच मुलगा तो, त्यामुळे तो अतिशय करारी आणि सुस्वभावी होता. कोणाची मदत घ्यायलाही तयार नव्हता. परंतु वेळच अशी होती की त्याला मोठ्या मुलाला गावातच असलेल्या आत्तेभावाकडे सोडावे लागले, कारण समृद्धीला भेटायला जाताना पूर्ण पी पी ई किट वगैरे घालून जावे लागत होते. अशातच मोठ्या मुलाला लागण होऊ नये म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. परंतु आत्तेभावाकडूनच या सगळ्या बातम्या शैलाताईंना कळाल्या. लगेचच दुसऱ्या दिवशी एक ड्रायव्हर ठरवून शैलाताई स्वतः कारने राजच्या घरी येऊन उभ्या ठाल्या. परंतु बाहेर गावच्या कुणालाही सोसायटीवाले आत येऊन आत घेईत ना. शेवटी त्या सरळ दवाखान्यातच गेल्या. मोठ्या डॉक्टरांना भेटल्या. स्वतंत्र रूम करून स्वतः बाळाच्या संगोपनासाठी दवाखान्यातच राहिल्या. एवढेच नव्हे तर समृद्धीची त्यांनी पूर्ण व्यवस्था लावून दिली आणि स्वतः पी टी घालून समृद्धीला भेटायला आल्या आणि तिला धीर देऊन म्हणाल्या, रडू नकोस, एवढे होईपर्यंत मला का सांगितले नाही? पाठी मा काठी मारून पाणी दुभंग देत होता. ग्रीष्माच्या तापलेल्या ज जमिनीतले पाणी सुकून गेल्याने तडे पडलेल्या जमिनीवर मृगाचा पहिल्या पावसाचा शिरकाव पडावा आणि मातीचा गोड सुगंध यावा असं असमंत भरून जावे असे समृद्धीला वाटले. तिच्या डोळ्यात आसवे थांबेना, पण ते आनंद अश्रू होते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक.